नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग. तर मी एक सोबत दोन ब्लाऊजची कटिंग केली आणि घडेनुसार सांगते. तर मी 10.5ची घडे आहे आणि त्यानुसार मग मी सगळं अगोदर आखून घेतलं. मी याचा व्हिडिओ बनवणार नव्हते, पण नंतर लक्षात आलं का चला तुमच्यासाठी एक व्हिडिओ नक्कीच. तर मग मी एकाच कस्टमरचे दोन ब्लाऊज होते. हे साडीतलं ब्लाऊज पीस आहे आणि दोन्ही मी एक सोबत कट करणार. तर अगोदर मी इस्त्री करून घेतलेली आणि त्याच्यानंतर मग मी जसं पॅटर्न कट केलं त्यानुसार मग मी ठेवून घेतलं. आता कस्टमरचा गळा वगैरे जे काही असेल त्यानुसार आपण पूर्ण आखून घेतलं. आता मी 10.5ची घडी होती म्हणजे 42 साईजचा ब्लाऊज, हो 42 41 साईजचा ब्लाऊज आणि 41 42 दोन्ही पण ब्लाऊज याच्यामध्ये होऊन जातील. तर तुम्ही काय करा, ज्यावेळेस तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर याच्या अगोदरचे पण व्हिडिओ आहेत ते नक्की जाऊन बघा. म्हणजे आपण समजा 40 साईजचा ब्लाऊज असेल तर त्याच्यामध्येच आपण 41चा पण करू शकतो. तर थोडासा फरक राहतो का जे आपण घडी घेतो, समजा 10ची घडी असेल तर मग तिथं 10.5ची पडते, अर्धा इंचाचा पाऊण इंचाचा असं छोटा छोटा फरक पडून जातो. मग याच्यासाठी तुम्ही अगोदरचे व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि तुम्ही उंचीमध्ये कमी जास्त करू शकता, बाहीमध्ये कमी जास्त कशा पद्धतीने करायचं मी हर एक याच्यामध्ये डिटेल बरंचसं सांगितलेलं आहे. तर यूट्यूबला चॅनल आहे Blouse Finishing ह्या नावाने आणि फेसबुकला वंदना गायकवाड ह्या नावाने. तर दोन्हीकडे जाऊन फॉलो करा आणि सबस्क्राईब पण करा आणि येणारा हर एक व्हिडिओ तुम्ही पाहत राहा का मी कशा पद्धतीने कटिंग करते. आता हा 10.5च्या घडीतला ब्लाऊज होता. तर मग आता आपण याच्यासाठी जवळजवळ 1 मीटर कपडा जरी घेतला तरी पण चालते, कारण थोडंफार जरी उरला तर काही हरकत नाही, पण आपल्याला कमी पडायला नको. आता आपण बाही कट करायची ती कशा पद्धतीने कट करायची, तर मी तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितलेलं का आपल्याला जॉईंट द्यायची वेळ आली बाहीला तर कसं द्यायचं. मग मी अगोदर माप घेतलं मोंड्याचं, जसं माप असेल त्यानुसार माप घेतलं आणि उंची ठेवली जेवढी बाही असेल तेवढी, आणि दंडघेर जेवढा असेल त्याच्यामध्ये आपण 1.5 ते 2 इंच मिक्स करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपली बाही पण झाली. आता याला जॉईंट कसा द्यायचा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलंच आहे, या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. तर नक्कीच आता याच्यामध्ये आपण बघूयात कमी कशा पद्धतीने ब्लाऊज पीसावर ठेवून कटिंग करते. तर जेवढे माप आपण काढलेत तर त्यानुसारच आपण कटिंग करायची. आता मग एकाच कस्टमरचे दोन ब्लाऊज होते, तर मग मला कमी जास्त काही करायचं नव्हतं, कारण दोन्ही सेम होते. तर मग मी एकावर एक ठेवून कट केले. अस्तरचे असू दे किंवा बिना अस्तरचे, माप जर एकसारखं असेल तर तुम्ही एका वेळेला भरपूर सारे ब्लाऊज कट करू शकतात. तर खूप सुंदर हा ब्लाऊज आला आहे. मी स्टिच केल्याच्या नंतर कसा झाला आहे मी याचा पण शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे, तर जाऊन बघा चॅनलला आणि जे जुने व्हिडिओ आहेत, जुने म्हणजे अगोदर अपलोड केलेले व्हिडिओ आहेत, तर ते बऱ्यापैकी मी अपलोड केलेत. हर एक साईजमध्ये कटोरी असू द्या, प्रिन्सेस असू द्या किंवा फोर टॅक्स असू द्या, जसं तुमच्या कमेंट येतील त्यानुसार आपण नक्कीच व्हिडिओ बनवायला सुरुवात करू. आणि हा कमेंटचं उत्तर मी लगेच देते ज्यावेळेस मी चेक करते त्यावेळेला. तर तुम्ही कटिंग व्हिडिओ असू द्या किंवा स्टिचिंग व्हिडिओ असू द्या, व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे माझ्या कामाचं हर एक तुम्हाला थेरी लक्षात येऊन जाईल. आता अशा पद्धतीने मी जवळजवळ ब्लाऊजची कटिंग केली. आता आपण एक अस्तर कट केले मेन ब्लाऊज पिसावर ठेवून. आता आपल्याला दुसरा ब्लाऊज कट करायचा आहे. तर आता तुम्ही बघू शकतात हा लायनिंगचा आहे जो मी तुम्हाला याच्या अगोदर दाखवलेला. तर याच्यामध्ये आपला क्रॉस पट्टीन ते राहून गेलेली, तर ते काढून घेते, कारण ज्यावेळेस आपण एकावर एक ब्लाऊज ठेवून कट करतो तर त्यावेळेला हर एक गोष्ट छोटी छोटी लक्षात ठेवायची का आपण सगळे पार्ट काढलेत का. तर त्यावेळेस अशा वेळेला एखाद्या वेळेला होऊ शकतं का एखादा जरी राहून गेलं तर आपल्याकडून कटिंगमध्ये कपडा हा संपून जातो, तर मग त्यावेळेला प्रॉब्लेम नको यायला. तर हर एक गोष्ट लक्षात घ्या ज्यावेळेस आपण एकखटी कटिंग करतो त्यावेळेला, कारण अशा वेळेला गोंधळ होऊन जातो, तर होऊ देऊ नका. आणि जे नवीन आहेत त्यांनी एकावर एक ठेवून ट्राय करू नका. अगोदर पेपर कटिंग जेवढं करतान तेवढं तुमच्यासाठी फायदेशीर आहे आणि पेपर कटिंगला जेवढा हात साफ होईल तेवढं चांगलं आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मापं घ्यायला जर शिकलं तर पेपर कटिंग जास्त करा. आता हे कसं झालं आहे का रोजचं रुटीन होऊन गेलं, त्याच्यामुळं मग 2-3 ब्लाऊज असू द्या किंवा 4-5 ब्लाऊज असू द्या एकसोबत कटिंग होऊ शकतात. पण आता बघा काय हे जो ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे का मी शिवल्याच्या नंतर मला थोडीशी त्याच्यामध्ये मिस्टेक वाटली का ज्यावेळेस आपण लायनिंगचा ब्लाऊज शिवतो तर लायनिंगनुसार आपल्याला घडी घ्यावी लागते. तर तुम्ही बघा का आपण कशा पद्धतीने घडी घेतली. आता आपल्याला लायनिंगनुसार घडी घ्यायची, तर जेवढी बाही आहे त्यानुसार मग आपण कटिंग केली. आता बाहीला जॉईंट द्यायचा कसा, मी याच्यावर पण छोटा व्हिडिओ एक बनवला आहे, तर मिनी ब्लॉगमध्ये नक्कीच बघा जाऊन का ज्यावेळेस मी बाही कटिंग करते आपल्याला जर जॉईंट द्यायची वेळ आली तर मी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितले. कारण जे नवीन आहेत त्यांच्याकडून बऱ्याचदा मिस्टेक होते, जे माझ्याकडे येतात ते मला सांगतात का आम्हाला दोन्ही साईडने जॉईंट द्यावा लागतो. तर बाहीला दोन्ही बाजूने जॉईंट नाही द्यायचा, एक बाजूने जरी जॉईंट दिला तरी पण आपलं काम व्यवस्थित होऊन जातं आणि म्हणजे व्यवस्थित वाटतं ज्यावेळेस आपण एक साईडने जॉईंट देतो, जॉईंट हा आपला मोठा असतो. तर अशा पद्धतीने जवळजवळ बाहीची कटिंग आपली झाली. आता आपल्याला कटिंग करायची आहे पूर्ण पाटेचा भाग. तर पाटेचा भाग कटिंग करताना सुद्धा आपल्याला जे उभ्या लायनिंगमध्येच ठेवायचं आहे त्यानुसारच आपण कटिंग करणार आहोत.
आता हा पाठीचा भाग आपला कट झाला, उरलेला कपडा मी कट करते. गळा अगोदर कधीच कट करायचा नाही, कारण का होतं ज्यावेळेस आपण पाठीमागचा भाग जोडतो तर त्यावेळेलाच आपण गळा कट करू. आता जशी लायनिंग आहे त्यानुसारच आपल्याला बाकीचे पार्ट ठेवायचे. आता याच्यामध्ये मी चुकले का, याच्यामध्ये आडवी लायनिंग येऊन गेले, माझ्याकडून उभी आली नाही. तर ह्या वेळेला माझ्याकडून मिस्टेक झालेले, नेमकं दुकानात कस्टमर येऊन थांबलेले ब्लाऊज घेण्यासाठी आणि त्याच्यानंतर मग माझं चालू होतं व्हिडिओ काढण्याचं काम, तर मग मी मध्ये बोलले नाही त्यांना, त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम झाला. आणि घाईमध्ये चुका करायच्या नाही, तर माझ्याकडून जे झाले ते तुम्ही करू नका, मी तुम्हाला सांगितले. आता मी याच्यावर पण एक व्हिडिओ बनवलेला, छोटा व्हिडिओ, का तो पार्ट आपला झाल्याच्या नंतर कसा दिसतो आणि जे उभ्या लायनिंगमध्ये आले तो कसा दिसतो. तर आता याचं एकदम परफेक्ट आहे, लायनिंगमध्ये आले. आपण जी क्रॉस पट्टी घेतली ती पण लायनिंगमध्येच आली. तर अशा वेळेला छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देऊन आपल्याला काम हे करावं लागेल, कारण चूक व्हायला नको आहे. आता काय होतं, ज्या सगळ्या साड्यांवरचे ब्लाऊज असतात तर आपल्याला काळजीपूर्वक काम करावं लागते. तर मी सगळं काम कस्टमरच्या कामावरच दाखवते. मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगितले का माझं काम टोटल मी कस्टमरच्या कामावर दाखवते. तर मग आपल्याला काळजीपूर्वकच काम करावं लागेल, आपल्याला आपल्या चुका पण लक्षात आल्या पाहिजे का दुसऱ्या वेळेस झाल्या नाही पाहिजे. तर जवळजवळ हा ब्लाऊज पण आपला कंप्लीट पूर्ण झाला आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर यूट्यूबला आपले 2 चॅनल आहेत आणि फेसबुकला आपला 1 चॅनल आहे. आपल्या तिन्ही चॅनलला सबस्क्राईब करा.